कुठे जायचं?
भाऊ, पाणीपुरी खातो का? काय रे? अय, आता पाणीपुरी खायची का तुला? लाजू नको ना. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. होय. मग आता परत किती किती द्यावं लागतं?
1000 किती 50.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन परत एक ब्लॉगमध्ये. तर आपण आज ताराबादला मी पोचून गेलो आहे. कालचा ब्लॉग बघितला असेल तुम्ही, जामनेरहून आम्हाला रात्री 9 वाजून गेले होते यायला. तिथून 3 वाजता निघालो दुपारी आणि इथं 9 वाजून गेले, म्हणजे 6 तास लागून गेले आपल्याला यायला. आरामात आलो होतो. आणि आज आपला ब्लॉग असा होणार आहे की हे माझ्या हातात तुम्ही बघू शकता, हे ब्रेसलेट आहे चांदीचं. तसंच माऊला पण करायचं आहे, म्हणजे ऑर्डर दिली होती पहिले, तर आपण आता घ्यायला चाललो आहे. आज मला सुट्टी आहे, आज घरी पूर्ण दिवस आरामात गेला आणि उद्या आपल्याला वाजवायचं आहे विरगावला मांडवाचा कार्यक्रम आहे. तर माऊला आपण आता ब्रेसलेट घ्यायला चाललो आहे. ब्रेसलेटची कमी होती, पप्पा म्हणे मला घेऊन द्या म्हणे, तर आपण त्याला घेऊन देऊ. आणि काय असेल ते ज्वेलर्समध्ये जाऊ, जेलमध्ये नाही बरं का, ज्वेलर्स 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 ज्वेलर्समध्ये जाऊ. तर कंटिन्यू करा ब्लॉग. चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर ठीक आहे, आपण आता गावात जाऊ. I T घेऊन जाणार आहे, तर गाडी बाहेर लावलेली आहे, ती घेऊन जाऊ. योगिता पण येते, माऊ पण येतोय आणि आई पण येते. आई खाली उभी आहे, वाट बघते. तर आपण आता जाऊ. माऊ हो, चल. त्याचीच लय पुढे तयारी आहे, पुढे पुढे आ गए बाहेर. हे बघा, I T लावली तिकडे. आणि शार्पिनची गाडी कालपासून बिचारीला आराम आहे आता रात्रभर. हे बघा, चला थांब रे, उघडू नको रे. हा, आता उघड, उघड उघड, शाबास. मित्रांनो, आई पण आली मागे. आता जातोय आम्ही आता ज्वेलर्समध्ये. उतर मग, आलो आपण. कोणती? त्याची छोटी चेन होती. बरोबर.
त्याला घरीच सांगितलं होतं ना.
बरोबर आहे.
चल, असं असं कर.
बघ मग नीट करा असं.
मोठा आहे ना.
अरे उलटा हात लागतो मग.
थांब थांब.
मोठा मोठा उलटा होणार लागतो.
उलटे ना.
नाही भाऊ, दाखव ना हात, दाखव ना तुझा. मस्त आहे ना? मस्त. आवडली का?
हो.
आवडली रे.
बोल ना.
अय लाजतो का बरे?
जाऊ दे, आपण परत करून देऊ.
इकडे बघ.
नाही घ्यायचे.
अय वरती मान कर ना.
नाही घ्यायचे का मग?
मावडीचं तर चेन घेतली गेली. आता योगिताचं चालू आहे, मला सोनं घेऊन द्या म्हणे. तर बघू आपण आता तिला काय लागतंय ते घेऊन देऊ. तर कमीत कमी अर्धा ग्रॅम करावं लागेल, जास्त नाही. किती करायचं?
अर्ध्याला विकावी.
अर्ध्याला आपण कमी करायचं आहे, जास्त नाही.
मी एक मिनिट.
तर बघू आता किती करायचं आहे, काय करायचं.
नाही तर नाही होणार.
कुठं झालं?
सोमवार मंगळवारी या म्हणे, रविवारी मी लग्नाला चाललो म्हणे.
काढा काढा फोन काढा.
हां,
मग ते फोटो बिटो काढायचं त्याला पण वाटलं
तर मित्रांनो आता 7 वाजत आले असतील.
हे आता ना थोडा
हां बरोबर, 7 वाजून गेले. 5:30 6 वाजेपासून आलेलो होतो. तर अजून काम चालूच आहे. आता डिक्लेअर झालं आहे. आता लगेच झालं का लगेच आपण जाऊ. त्यांना ॲडव्हान्स वगैरे देऊन दिलं आणि घ्यायलाच यावं लागेल डायरेक्ट आपल्याला. तर आपण आता घरी जाऊ. माऊ पण बोर झाला, आई पण आलेली आहे. माऊ बोर झाला आणि खोकला येतोय त्याला. पाणी तर पाहिजे.
अजून देऊ पाणी?
सगळेच बोर झाले. आणि या दुकानात आपण तर काही कायम येत नाही, म्हणजे कपड्यांचं दुकान कसं असतं, लगेच कपडे घेऊन निघून जावं लागतं. पण इथं एकदम टाईमपास होऊन जातो. तर मला <laughs> ते म्हणतात टाईमपास आम्ही नाही केला, तुम्हीच टाईमपास करत होता.
टाइमपास आम्ही नाही केलं, तुम्ही केले.
आपल्याला एवढं म्हणजे सोन्यामध्ये एवढं कळत नाही. तर ठीक आहे. उद्या तुम्ही वाजायला जाणार आहे, यांच्याकडे पाठवलं चालेल ना उद्या?
हा, कोणाला बी ताईलाही पाठवून करतोय.
हो हो चालेल.
आता किती दिले?
आता 4 दिले, अंगठीच्या 1000 बाकी आहे.
आता 4 दिले ना, मग आता परत किती किती द्यावं लागतील परत?
अंगठी का 1000 आणि तू किती 50 देतो ना?
50, आता 46,
म्हणजे तुम्हाला 46 आणि अंगठीच्या 6 47.
47 द्यावं लागतील ॲडव्हान्स. बरं चालेल.
काही नाही, तुम्हाला लवकर करून देईल, जेवढ्या लवकर होईल ना.
हां हां, त्यांना बरं लागेल. हो हो.
मला फक्त ते हे म्हणायचे, फक्त खालच्या नाम टाकायचे ना त्याला.
काय? हां, काही नाव टाकायचं.
बुधवारी येऊ ना आम्ही घ्यायला, बुधवारी.
हा,
ओके.
तर फायनली काम झालंय मित्रांनो. बराच वेळ होऊन गेला, 2 तास होऊन गेले. मावड्या नुसता रडत होता, सत्य बात आहे. आता लाईट चालू गेली का बाहेर, तेव्हा ते पुरं मला आवाज येत आहे, विनोद भाऊ विनोद भाऊ करताय, ते पण ते मंदिराजवळ खेळताय. तर ठीक आहे, जाऊ आपण आता घरी. मावड्याने पण चेन केली, योगिताने पण केली
आयदार
आणि तुम्ही अजून अंगठी पण घेतली.
गोळ्या
म्हणजे 1 लाखचा बजेट गेला तो सगळा. काय रे
का बरं गई तुम्हाला
म्हण भाऊ, गाणं म्हण पूर्ण म्हण ना, मग गाणं म्हण ना, म्हण रे,
नाही.
म्हण ना, म्हण गाणं कसं. ए बा म्हण ना, ए म्हणणार रे
जाऊ दे मग कुठे जायचं?
भाऊ, पाणीपुरी खातो का? काय रे? ए आता पाणीपुरी खायची का तुला? लाजू नको ना. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ओय ए मावड्या,
नाही बघत तो, जाऊ
का बरं लाजतोय तो?
तिथं बघ, तिथं पाणीपुरी खायला.
तिथे कुठे? चला उतरा,
चल मग उतर,
चल मग उतर रे. ए उतर ना, चल ना.
चल
मग काय करायचं, पाणीपुरी खायला जातो का? तू बोलत तर जाय मग.
सांग ना मग कुठे जायचं ते तर सांग. पाणीपुरी का लस्सी?
अय माऊ, उचल त्याला, उचल बाहेर आण. वड त्याला बाहेर, बाहेर वड त्याला, वड त्याला बाहेर, रडू दे ना.
रडेल
आता बोलत तर जाय म्हणा थोडंसं.
चल रे, चल घरी जाऊ चल. मग मग चल मग बोल मग पटकन.
चल मग जाऊ दे, आता पाणीपुरी खायला जाऊ.
आता कुठे जायचं?
तर मित्रांनो आम्ही घरी येऊन लागलो होतो, मावचं चालू होतं पाणीपुरी मला खायची, पाणीपुरी खायची. मग त्याला म्हटलं पहिले बोल, मग तुला तेव्हाच घेऊन जाऊ. आणि तो बोलत नाही काही नाही, मग कशाला लाड, एवढे लाड पण कशाला करायचे, असं काही बोलत नाही काही नाही. तर ठीक आहे, आता आपण तरी जाऊ, तो बोलत नाही तरी आपण आता परत अजून पाणीपुरीच्या ठेल्यावर जाऊ, तिथं पाणीपुरी खाणार आहेत ते. आणि बघू आता चला.
पाणीपुरी खातो का?
पाणीपुरी पाणीपुरी 3 प्लेट पाणीपुरी बना दो अच्छे से. छोटा बच्चा है उसको थोड़ा सा कम पानी डालूंगा. पूर्ण काय रे, काय पूर्ण पाणीपुरी काय माऊ? माऊ पूर्ण पाणीपुरी काय? मावची खाल्ली गेली का?
नाही हाय नाही तर
खातो रे तू?
नाही
काय काय पाणीपुरी कशी लागते? गुड. तर झालंय आमचं मन समाधान पाणीपुरी खाऊन. तो बघा पुढे पुढे चढतोय. भाऊ, झालं का मन समाधान? मन समाधान झालं ना? तर फायनली घरात पोचलो मित्रांनो. खूप माणूस कुठे बाहेर गेला ना खूप दमून जातं. बँडवर चांगलं पण असं नाही. हा जास्त डोक्याला ताण देतो, हा हा मावळा आहे ना जास्त डोक्याला ताण देतो. हे बघितलं का ते घेऊन द्या, हे ते बघितलं का ते. आता पाणीपुरीची गाडी बघितली लगेच पाणीपुरी मागायला लागला ना काय. आणि हे पण आता मेडिकलवर गेलो होतो, आता हे बी म्हणे हे घेऊन द्या म्हणे. आता हे काय हे माहिती का काय हवामान हरले हे केव्हा खाता माहिती नाही. हा याचं काय कर, याचं याला काय उपयोग आहे का ते घेऊन काय रे? ते मागत होता तर मला तेच घेऊन द्या नाही. आता त्याला घेऊन दिले दोन. आवडतं का तुला ते?
हा.
इकडे नीट नीट बघ, त्यांना सांग आवडतं तुला ते? त्यांना सांग आता ब्लॉग आवडला तर लाईक करा सांग,
ब्लॉग आला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कसं करतात? हां करा. बाय बाय करा.
बाय.
बाय, गुड बाय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. आता विरगावला वाजायचं आहे उद्या, मांडव आहे, तर तोच ब्लॉग येईल उद्या. तर ठीक आहे, बाय बाय.